Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जेव्हापासून बाप्पा घरी आले ना, तेव्हापासून दिवस कधी उगवला आणि कधी मावळला कळतच नाही. इतकं पटपट दिवस संपला जातो. 5 दिवस होऊन गेले, इतके पटकन गेले ना, कसे गेले काही कळालंच नाही. आणि तुमच्या बाबतीत नक्की तेच होत असेल. असा दिवस उगवतो आणि असा मावळतो. तसंच माझ्यासुद्धा घरी चाललंय. आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डेला ना 10 वाजून गेले तरी आज कोणी उठलं नव्हतं. फक्त श्लोक जस्ट उठला आणि त्यांनी टीव्ही लावली. मी खूप वेळ वेट केला, पण काही कोणी उठायचं नावच घेत नव्हतं. त्यामुळे म्हटलं चला आज आपण एकटीनेच आरती करून घेऊयात. छान जे काही कालचा हार वगैरे होता तो पण काढून घेतला. फुलं पण फुलवाला देऊन गेला होता. त्यामध्ये तो जे काही दुर्वा असतात ना त्याची जुडी देतो. मग त्यातनं त्या सेपरेट करून घेतल्या. 21, 11 जितक्या निघतात त्यामधनं तर तितका सेपरेट करून घेतला आणि छान बाप्पांना आधी हार घालून घेतला, हळदी, कुंकू, अक्षदा वाहून घेतल्या. त्यानंतर मस्त दुर्वा पण वाहिला आणि छान एकटीनेच आरती केली. कारण कोणी उठायचं नावच घेत नव्हतं आणि म्हटलं आता हे उठतील, त्यानंतर मग अंघोळ करतील, मग खूपच उशीर होऊन जाईल आरतीला. आणि सध्या ना सकाळी 7 वाजले की तेव्हापासून सगळ्यांच्या घरामधनं आहे ना घंटीचे आवाज चालू होऊन जातात आणि मग असं होतं ना, की अरे त्यांची आरती होऊन गेली, अजून आपली आरती पण नाही झाली. असं तुमच्या पण सोबत होतं का? आणि जेव्हा आवरलेलं असतं ना, मग तेव्हा असं वाट बघतच बसावी वाटत नाही, की मग आता आवरलंय ना, तर मग पहिली आपण आरतीच करून घेऊयात. आणि सकाळी-सकाळी माझी पूजा पण झाली होती, क्लिनिंग पण झालेली होती आणि बाप्पांची पण पूजा करून घेतली होती. मग आणि फक्त मी वाट बघत होती हे कधी उठतील, पण ते काही उठायचं नाव घेत नव्हते आणि बाहेरनं आवाज पण खूप येत होते, घंटींचे आवाज येत होते, आरतीचे आवाज होत होते. मग असं होतं ना, की सगळ्यांची आरती होऊन चालली, माझीच आरती नाही झाली. मग म्हटलं चला आता एकटीने तर एकटीने, पण आपण आरती पण करून घेऊयात. मग छान आरती केली, छान प्रसाद पण दाखवून घेतला. आज स्वयंपाकामध्ये मी छान अशी पावभाजी बनवणार आहे. बाप्पांना सुद्धा याचाच नैवेद्य दाखवणार आहे आणि सध्या मी सकाळ संध्याकाळ जो काही भाजीपोळी बनवते ना, त्याचाच नैवेद्य बाप्पांना दाखवत असते. आणि गोडाचा काहीतरी मग कधी मोदक किंवा मग रवा प्रसाद असं थोडंसं ते पण बनवत असते. पण मग जी काही भाजीपोळी आहे ना, तिचा पण नैवेद्य दाखवलाच जातो. किटलीमधलं तेल संपलं होतं, म्हटलं किटली पण घासून टाकावी, त्यामुळे मग तिला घासायला ठेवलं आणि जी काही माझी ऑइल बॉटल आहे ना, त्यामध्ये तेल भरून घेतलं.
आणि लगेच म्हटलं सकाळी सकाळीच आपण पावभाजी बनवून ठेवूयात. म्हणजे मुलांनाही भूक लागली तर लगेच सकाळी ते खाल्ले पण जातील. म्हणजे नाश्ता पण होईल, जेवण वगैरे. म्हणजे आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमच्या घरामध्ये फक्त पावभाजीच खाल्ली जाणार. त्यासाठीच मी मिक्सरमधनं कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मीठ हे सगळं छान बारीक करून घेतलं. त्याची छान पेस्ट बनवून घेतली. कढईमध्ये भरपूर असं तेल घेतलं अंदाजानुसार. त्यामध्ये जिरं, मोहरी टाकली आणि ही जी काही ग्रेव्ही होती ना, ती पण ॲड करून घेतली. आणि मस्त आता त्याला तेल सुटेपर्यंत इकडे मी ज्या काही भाज्या होत्या ना, त्या मॅश करून घेत होती. अहोंना पावभाजी काही जास्त आवडतच नाही. खाल्ली तरी थोडीच खातात आणि मग त्यांच्यासाठी मात्र हमखास भाजीपोळी ही बनवावीच लागते. श्लोकला पण भाजीपोळीच आवडते, तो पण थोडीच खातो. म्हटलं चला त्यांच्या दोघांसाठी भाजीपोळी बनवू आणि आपल्यासाठी आणि बाप्पांसाठी मात्र पावभाजीच बनवूयात. तर इथे मी पावभाजीला इथे छान फोडणी देऊन घेतली. जे काही घरगुती मसाले होते ते ॲड केले आणि एव्हरेस्टचा जो पावभाजी मसाला असतो ना, तो पण ॲड केला. मसाल्याच्या डब्यातली मिरची संपलेली होती, ती पण काढून घेतली आणि जेव्हा जास्त भाजी बनवायची असते ना, तेव्हा शक्यतो मिरची अशी संपून जाते. कधी मिरची संपते, कधी हळद संपते, कधी नाही तर कधी मसाला संपून जातो आणि जे काही आपली कामाची लिंक लागलेली असते ना, ती पण तुटून जाते. मग इथे मी मसाला जो काही मिरची संपलेली होती ती पण काढून घेतली आणि जे काही भाज्या होत्या त्या छान मॅश मी करून घेतल्याच होत्या. पण म्हटलं थोडं मिक्सरमधनं पण ग्राइंड करून घेऊया. खूप पातळ पेस्ट पण नाही केली, थोडंसं जाडसर ठेवलेलं आणि तसं मी ते ग्राइंड करून आणि ते पण ॲड करून घेतलं. आणि जे काही भांडे आता असं काही बनवायला गेलं तर भांडे भरपूरच निघतात. सगळे भांडे बेसिनमध्ये माझं साचून ठेवायचं काम चाललंच होतं आणि जेवढी मला भाजी हवी आहे पावभाजी, त्या अंदाजानुसार मी त्यामध्ये पाणी ॲड करून घेतलं. आता मस्त याला उकळी आली की त्यानंतर मी त्यावर छान अशी कोथिंबीर ॲड करणार आणि ना माझ्याकडनं वाटाणा जो होता ना, तो राहून गेला होता. नंतर मी वाटाणा वरतून टाकला, काही नाही, तो लगेच शिजला पण जातो. छान स्वच्छ धुवून आणि तो वरतून ॲड केला. आता याला छान उकळी येईपर्यंत हे जे काही भांडे आहेत ना, तर ते मी घासून घेते. आज मी तेलाचे वगैरे भांडे आणि जे काही तुम्हाला मिठाची बरणी किंवा जे काही ऑइल वगैरे मी ठेवते, तर तो पूर्ण भाग मी आज आहे ना थोडंसं क्लीन करणार आहे. थोडंसं तेलकट-तेलकट डाग पडलेले आहेत. तर म्हटलं चला तो पण भाग जो आहे तो क्लीन करून घेऊयात. आता पावभाजी माझी अल्मोस्ट रेडी झालेली आणि थोडी घट्टच होऊन आली होती. मग पुन्हा त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं होतं गरम करून. तर अशी माझी पावभाजी रेडी झाली. त्यानंतर आम्ही मस्त जेवणं केली. बाप्पांना पण नैवेद्य दाखवून दिला आणि नंतर आम्ही जेवण केलं. पहिलं जेवण बाप्पा करणार आणि नंतर आपण. बाप्पा आले की मग हे असंच असतं. तर चला त्यानंतर मग मस्त आहे ना आज छान अशी झोप काढलेली बरं का आणि संध्याकाळच्या वेळेला मात्र मी तूप बनवायला घेतलं. कारण उद्या आहे आमच्याकडे छान सत्यनारायणाची पूजा, म्हणजे संडेला. तर म्हटलं उद्यासाठी जो काही प्रसाद बनवायचा त्याच्यासाठी तूप लागेलच आणि जे काही तूप होतं ना, ते होतं थोडंसं, पण म्हटलं पुरतं नाही पुरतं, मग आपण काढूनच घेऊयात. आणि असे बाप्पांच्या प्रसादासाठीच मला तूप जे आहे ना, ते बनवायचं होतं आणि मी त्यासाठी साई जी आहे ना, ती साचून ठेवत होती.
जेव्हा आपली सत्यनारायणची पूजा राहील ना, त्याच्या आदल्या दिवशीच आपण तूप बनवूया म्हणून मी स्किपच करत होते. म्हणजे फ्रेश फ्रेश तूप पण राहणार आणि तूप बनवायला काही खूप सारा वेळ काही लागतच नाही. इतकं पटकन तूप बनवलं जातं आणि सध्या मला छान जमायला लागलं किंवा गरेदार मस्त रवाळ असं तूप येतं ना, त्यामुळे मला खूप भारी वाटतं. म्हणजे कधीही बनवायला काहीही वाटत नाही. म्हणूनच मी आज हे जे तूप आहे ना, ते बनवायला घेतलं. जे लोणी होतं ना, ते छान 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. म्हणजे त्याला काही उबट वगैरे वास लागत नाही त्यामुळे. आणि नंतर आता हे तूप बनेपर्यंत इकडे मी बघा उद्याच्या सत्यनारायणाची जी काही तयारी असते ना, तर ती सगळी करायला घेतली. जे काही ताट, तांब्या वगैरे होते ते छान मस्त घासून घेतले. जे जेवढं-जेवढं काही सामान लागणार आहे, सुपारी असू द्या, बदाम, हळकुंड वगैरे, म्हणजे जशी ब्राह्मणांनी लिस्ट दिली होती ना, त्यानुसार सगळं सामान मी इथे टप्पामध्ये काढून ठेवलं. आहोंनी पण छान फुलांच्या माळी, त्यानंतर जे काही नागलीचे पान वगैरे लागतात ते पण सगळं सामान आणून ठेवलं. आता उद्याची तयारी जी आहे ना, ती आमची सगळी झाली. त्यानंतर मी अशी गोड तयार झाली. कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. आता इतकी छान गोड तयार होऊन मी कुठे चालली, तर आमच्या बिल्डिंगचे जे काही देवबाप्पा आहे, तर तिथे सत्यनारायणाची पूजा आणि महाप्रसाद आज आहे आमच्या बिल्डिंगमध्ये. तर तिथे जाण्यासाठी मी अशी गोड तयार झाली. छान तूप बनवलेलं आहे, त्यामुळे म्हटलं चला आता छान ज्या वाती आहेत ना, त्या आपण भिजवून घेऊयात तुपामध्ये. तर त्यासाठीच मी आता इथे ना छोट्या पातेल्यामध्ये जेवढं तूप मला लागणार आहे, जेवढ्या वाती आहेत ना तेवढ्यांसाठी तेवढं तूप घेतलं, मस्त गरम करणार आणि छोटा जो डबा दिसतोय ना, तो माझा तुपाच्या ज्या काही वाती असतात ना त्याचाच आहे. त्याच्यामध्ये गरम तूप जे आहे ते करून आणि त्या वातींवर मस्त स्प्रेड करणार आणि तूप माझं तिकडे तुम्हाला जो छोटा डबा दिसतो ना, तेवढं भरून माझं तूप आत्ता बनलेलं आहे. म्हणजे तेवढं दरवेळेस मी जेव्हा तूप बनवते तर तेवढं किंवा जो मोठा डबा आहे ना त्याचा अर्धा, तर असं इतकं तूप माझं बनलं जातं. आज स्वयंपाकाला मात्र छान अशी सुट्टी आहे सगळ्यांनाच. तर इथे हा जो काही प्रसाद आहे ना, तर कालच गावाकडची सत्यनारायणाची पूजा झाली. मग तिकडचाच प्रसाद सासूबाईंनी आणला होता. आता ह्या वाती छान भिजल्या आहेत. आता मस्त देवांना दिवा वगैरे लावून घेतला आणि लगेच आम्ही सगळ्यांनी आरती केली. आता गावावरनं सासू-सासरे आले, म्हटलं आज त्यांच्याकडेच आरतीचा जो काही मान आहे तो त्यांनाच देऊयात. आता ते 2 दिवस आहे ना, तर त्यांच्याकडेच आरती राहणार. आणि दररोज मात्र आरुष आणि आहो ही दोघंच आरती घेतात. श्लोकला तर फक्त घंटी किंवा टाळ जे आहेत ना, ते वाजवायचं किंवा नाचायचं काम असतं आणि मी मात्र मग कोणी नसलं तर मात्र मी घेऊन टाकत असते आरती. तर चला आरती आमची छान इथे झाली. त्यानंतर देवबाप्पांना मस्त इथे प्रसाद दिला आणि नंतर आम्ही आलो खाली. तर आमच्या बिल्डिंगचे असे देवबाप्पा दिसतायत. असं छोटंसं डेकोरेशन आणि असे आमचे देवबाप्पा तर कसे दिसतायत तर नक्की कमेंट करून सांगा. दुपारच्या वेळेला सत्यनारायणची पूजाही झालेली होती. मावशी छान इथे प्रसाद वाटण्यासाठी बसलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या माझ्या बिल्डिंगमधल्या फ्रेंड्स आहेत बरं का. जेव्हा बाप्पा येतात ना, तेव्हा दररोज आम्ही संध्याकाळी 7:30 7:45 वाजले की आरतीसाठी आम्ही सगळेजण खालीच असतो. सकाळी जमत नाही, पण मग संध्याकाळी सगळ्याजणी भेटतो, गप्पा वगैरे होतात आणि त्याचबरोबर दररोज वेगवेगळे गेमसुद्धा आम्ही खेळत असतो. रात्री 12 वाजता झोपायला अक्षरशः इतका वेळ होऊन जातो.
आज मात्र आम्हा सगळ्या लेडीजला स्वयंपाकाला सुट्टी आहे. त्यामुळे आमचं निवांत काम चालू होतं. मस्त गप्पा वगैरे मारत बसलो, निवांत जेवण केलं आणि असं आपल्यालाही वाटतं ना कधीतरी, की आपल्याला कोणीतरी आयतं छान जेवण जे आहे ना ते बनवून खाऊ घालावं. तर तसंच काहीसं आज आम्हाला वाटत होतं. तर चला इथे सगळ्यांनी आम्ही जेवणं केली. त्यानंतर आरू आणि आरूचे फ्रेंड्स तर बघा ना खाली छान मांडी घालून जेवण करत होते. तर असा काहीसा माझा आजचा हा दिवस होता. खूप छान गेला. तुमचेही सध्याचे दिवस खरंच खूप छान आणि खूप पटपट संपत असतील. तर चला, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग DailyVlog बरोबर. तोपर्यंत bye bye, take care friends.